मच्छी व्यवसायाची दुर्दैवी कहाणी. जत तालुक्यातील पहिल्या मत्स्य शेतकऱ्याची कर्जबाजारीपणातून आत्महत्या. पावसाने दांडी मारल्याने तलाव कोरडे, उत्पादन ठप्प. शासनाच्या दुर्लक्षामुळे मत्स्य शेतकऱ्याचे आयुष्य उद्ध्वस्त. जत तालुक्यातील सेवालाल मत्स्य व्यवसाय सहकारी संस्था भिवर्गी येथील सदस्य सुभाष चापलू लमान, वय वर्ष 42 यांचा दुर्दैवी अंत. पावसाने पुन्हा एकदा दांडी मारल्यामुळे तालुक्याच्या पूर्व भागातील तलाव कोरडे आहेत. परिणामी मत्स्यपालन पूर्णपणे ठप्प झाले असून अनेक कुटुंबांवर उपासमारीची वेळ आली. सुभाष लमान यांनी शेवटच्या काही महिन्यात सतत कर्ज घेऊन घरखर्च चालवला. मात्र उत्पन्नाचे कोणतेही स्रोत शिल्लक नसल्याने आणि शासनाची कोणतीही आर्थिक मदत न मिळाल्याने त्यांनी अखेर राहत्या घरी कर्जगी येथे आत्महत्या केली. हा महाराष्ट्रातील पहिला मत्स्य शेतकऱ्याचा आत्महत्येचा प्रकार असल्याची माहिती स्थानिक मत्स्य संस्थांनी दिली आहे. त्यामुळे संपूर्ण जत तालुक्यात खळबळ उडाली. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळते, मग मत्स्य शेतकऱ्यांना का नाही, असा सवाल स्थानिक संस्था आणि उत्पादकांकडून विचारला जातोय.
संस्थेचे सभासद असून ते दरवर्षी तळ आटल्यामुळे आता 2 वर्षाला तळ आटत आहे, त्यामुळे ते इकडे तिकडे काढून कर्जबाजारी झाले. त्यामुळे त्यांना जास्त कर्ज झाल्यामुळे त्या लोकांना त्रास होऊन त्यांनी आज 5-5:30 वाजता त्यांनी आत्महत्या केलेला आहे.
Bureau report, SBN Marathi, Jat.